सखूबाई, जायमुळे चालू बाई आपण आज अबोलीच्या घरी. नाही तर माझी हिंमत होत नव्हती बाई जायची एकटीची. अगं त्यात काय, तुझ्या लेकीचं घर आहे, जेव्हा ध्यानाला तेव्हा जायचं आणि भेटून यायचं. हं? नाही बाई, पण मला ना थोडं हेच वाटतं बाई, असं थोडंसं अवघडल्यासारखं जायला त्यांच्या घरी. कसं ना, आपण गरीब लोक, ते एक मोठ्या घरचे लोक, कसं जरा थोडं फरकच आहे ना आपला आणि त्याचा. हं? इतकं काय विचार करते तू? हं. एवढा विचार नाही करायचा. हो बाय, आता ते जर मोठे लोक आहेत, मग तुझी पोरगी बी आता मोठ्या लोकांच्या घरात गेली तर आता ती तुझी पोरगी मोठे लोक झाले मग, आणि मग काय, आता तू बी मोठी झाली ना, मग मोठ्या लोकांचे पाहुणे ते बी मोठेच, एवढं काय माय. <laughs> बरोबर आहे बबिता म्हणा. हां बरं, चला चला, मी लय खुश आहे, पण लय खुश आहे आज अबोलीला भेटायला चालले तर. पण का सखूबाई, तिला काही घेतलं पण नाही आपण खायला, काही न्यावं लागेल ना, पहिल्यांदा चाललो तर. हो का, चल रस्त्याने घेऊन टाकू काही, काही भेटलं तर घेऊन टाकू, हं? आता काय भेटणार आहे बाई इकडं, हं? हो नाही तर जाऊ दे, एवढं काय लगे, त्याच्या घरी काय काय मिले खायची, हं? नाही भेटलं तर नाही भेटलं, माहिती यायला बी आपण ह्या गावातून ह्या गावात पायी पायी आलो असं म्हणून माझं काही हे थोडं काही बाजार बिजार भरतो म्हणून गावात यायला. मग आपलं शिव शिव जवळच आहे गावाच्या, काय सिटी थोडं लागते, सिटीतून थोडं जातो आपण. आता आपण पायी पायी चालू ना त्याच्या गावात. मग किती किलोमीटर आहे? 2 किलोमीटर जायचं का गावात, ह्या गावातून त्या गावात 2 किलोमीटरचा रस्ता फक्त बस. मग समजू शकतात नाही ते. जाऊ दे, किती त्यांना घेऊ, चल. परत येणं झालं पाहिजे ना संध्याकाळ लोक अंधार पडायच्या आधी. हं? हा हो, चला चला.
किती दिवस झाले बी मी आईशी बोललेच नाही. हं? आई म्हणन कायच बाई, काहूनच फोन करत नाही, आई चिंतेत पडले असेल माई. आणि मग फोन लपून ठेवला बाई कोणातरी कुठं. असं असतं का बरं? मग फोन कुठं लपून ठेवला काय माहिती कोणा. किती शोधलं बाई मी, किती शोधला फोन, पत्ता नाही फोनचा. मग आई फोनवर फोन, फोनवर फोन करत असेल मला. हं. राजाजीला म्हणलं फोन घेऊन द्या, तर ते बघ ऐकत नाही. काय इतक्या मोठ्या घरात आले बाई मी, काय कामाचं? हं? काहीच कामाचं नाही. नाही तर काय. आता जाऊ दे. आता ना थोडं राजाजीशी असं चांगलं गोड गोड बोलणं लागतं. कसं थोडं आमचं हे पोरगी आल्यापासून ना जरा जास्त पटतच नाही. सारखं असं भांडणं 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 चालू आहे आमची जरा भांडणं. राजाजीला गोड गोड बोलणं लागतं. काही जरी म्हणले राजाजी तरी ऐकून घेणे आता मला. असंच करते आता. जाऊ दे, गोड गोड बोलून फोन घेते एक राजाजीकडून.
आहे का कोणी घरी? हं?
मला तर सखूबाईचा आवाज आला हो. हां.
अबोली, अगं चल, तुझी आई आली, चल.
आई आली? अरे बापरे, आई आली. चल तोंड हातपाय धुते चांगले. अशी अशा अवतारात नाही जात आईजवळ इतकी. आता मी कसं स्वयंपाक पाणी केला गरमीचा, तर कसं थोडं घामाघूम झालेले, अवतार लय खराब झाला. चल चल चल, लवकर तोंड धुते, जाते आई पुढं.
काय मस्त घर आहे गड्या अबोलीचं, वाव. <laughs> गंगूबाई इतक्या ओळखीचे, इतकी नेहमी हे करती, बोलती, हे करती बरं का. इथे गावाशी गावाजवळ आहे, म्हणजे एकाच गावासारखं आहे ना आपलं, छोटं गाव मोठं गाव, तरी पण बघा ना घरी कधी बोलवलं नाही काही नाही. पण आज पहिल्यांदा पाहिलं बाई मी, अगं अबोलीच्या निमित्तानं नाही घर किती छान आहे बाप, फर्निचर, बाप रे बाप, किती पॉश ना. नशीब काढलं का बाई रिंकू, नशीब काढलं त्या पोरीनं, मस्त घर आहे.
हो बाई खरंच नशीब काढलं माझ्या पोरीनं, लय सुखसुविधा इथं खरंच. कपडे धुवायला वॉशिंग मशीन, कामाला बाई, हा लय लय सुखसुविधा आहे लय.
हा, ह्या बाया कसं काय आल्या अचानक इकडे, सखूबाईन या बाबुलीच्या आईन ह्या? हं, काही फोन नाही काही नाही अचानकच. हां, अरे फोन नाही काही नाही, तुम्ही अचानकच कसं काय? हां?
काही नाही, सहज आलो असंच, अबोलीला भेटायला आलो, चला म्हणलं एकदा जाऊन येऊ, परत काम चालू झालं की येणं होणार नाही म्हणलं.
हो पण मग फोन तर करून यायचं नाही का?
फोन करायला अबोलीचा फोनच नाहीये चालू, फोन करते तिची आई, फोन करते तिची आई, तर काही फोनलाच लागत नाही म्हणे अबोलीचा. मग मग कसं फोन करायचं होतं बाई आम्ही? आणि अबोली सासरं तर याला गेले ना, आपलं वारीला गेले. मग आता कोणाकडे फोन करायचा? राजूचा काही फोन नंबर नाही आमच्याकडं, असं झालं पहा. मग आता गंगूबाई कसं फोन करायचा होता बाई आम्ही?
असं असं, बरं बसा ना मग, बसा बसा, या बसा.
काय मग मोसा पाय हो नाही का?
हो बाई, हो रिंकू खरंच <laughs> त्यापर्यंत नशीब काढ बाई, इतक्या मोठ्या घरात येऊन पडली ना, बघ ना कसं हाय फाय घर आहे, बापरे. आपल्याकडून कधी होईना अशी घरं?
आपल्याकडून होईल ना स्वप्नात, स्वप्न पाहू आपण. <laughs> बरं मग काय चालू आहे गंगूबाई अजून? हा
काय नाही बाई, चला या बसून बोलू या. पण मला असं कोण वाटतंय गंगूबाई खुश नाही म्हणून आपण आलो तर? हं? का हो सखूबाई, तुम्हाला नाही वाटत का?
मला बी वाटू राहिलं ना, ते काय थोडंफार कसं हे करून घेतलं, वाटू राहिलं मला बी. तिला पण सहन होतंय कोणी आलं तर, मोठा गरम पोकळ वासन वारा जाई भासा भासा तशी गत ही.
<laughs> कशाला आले काय माहिती माकड तोंड्या. अबोली, ए अबोली. हो आई, आले आले, बाहेर ये पटकन, चल बघ कोण आलं. चला आता याला खायला प्यायला करणं लागन. खायला प्यायला काही नाही करायचं, चहा पाजायचं आणि द्यायचं काढून रिकाम टावळ्या कोणी अंगारच्या. ऐकून एवढा रागा तिकडे. हं? बघ ना तुझ्या आईन त्या केव्हाच्या आल्या. हं? काय करते का घरात? हं? काही नाही, किचनमध्ये होते मी. <laughs> आई, अगं अचानकच कशी तू? हां?
अगं तुझा फोनच लागत नाहीये हं? किती फोन करते मी तुला, इतके वेळेस फोन करते करते करते, मग माझं मनच लागणार नव्हतं. मग सखूबाई म्हणले चल आपण भेटूनच येऊया, जाऊ दे जवळच आहे म्हणे, पाय पाय जायचं काम आहे, शिवाशीत आहे आपल्या, त्याच्यामुळे मग आलो भाऊ आम्ही, म्हणलं चलू एकदा भेटून येऊ उभे उभ्या.
हो का, बरं झालं आलंय, मला पण खूप आठवण येत होती बाई तुझी. तू बाबांना पण आणायला पाहिजे होता अगं. कशाला बरोबर बसाल बाबाला.
अगं माझा फोन ना हरवला बघ, कुठं पडला काय माहिती, तर काही सापडाना झाला. मी सगळं घर शोधलं, सापडानाच नाही. त्याच्यामुळं मग मला कसं कळणार तुझा फोन आला म्हणून? आणि मग इकडून फोन करायला पण तुझा नंबर आजीच्या मोबाईलमध्ये सेव्ह नाही, आईच्या मोबाईलमध्ये सेव्ह नाही, कोणाच्याच मोबाईलमध्ये नाही. त्यामुळं काही फोनच नाही केला. आणि मला खूप आठवण यायची तुझी खूप खूप. बरं झालं, खूप मी लई खुश झाले तू आली तर. <laughs> बरं बस, मी ना चहा पाण्याचे इंतजाम करते काही. हां, चहा पाण्याचं नाही, आता जेवणच जा. मस्त स्वयंपाक करते पुरणाचा. हं? पा पा पा, कोणाला विचारून करू स्वयंपाक पुरणाचा? मला विचारलं का? हं? आई, मी स्वयंपाक करते हा, पूर्ण डाळ वगैरे टाकते. हं? हो, कर कर जा.
बाई, यांना बरं वाटलं नाही का सासूला? तोंड असं कोण राग राग घेऊन राहिली. चुप बैस, चुप बैस, काहीच बोलू नका आता. पाहू आपण काय काय करते काय काय नाही. आता खरं कळून आपल्याला. आता काय करू आपण? जेवणच झोप आहे, पण जेवणच झोप पाहूच आता. त्या जेवणाच्या निमित्तानं थोडा वेळ बसता येईल इथं. हं? कळलं ना मग सासू कशी काय नणंद कशी, हं?
हो सगळं बाई, बरोबर तुमचं बरोबर आहे. जेवणच जाऊ आपण. मला विचारलं नाही काही नाही, स्वयंपाक काय करू काय नाही. हां, म्हणूनच म्हणते की स्वयंपाक करते आणि जेवण जाण, पुरणपोळ्या करते. वा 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 वा.
चला आता पटपट स्वयंपाक करून घेते. माझी आई, सुखूबाई, बबिता काकू आता पहिल्यांदा आले आमच्या घरी. आता मस्त स्वयंपाक करते त्यांच्यासाठी. एक नंबर लगे खुश झाल्या पाहिजे त्या सगळ्या सगळ्या. सगळ्यात पहिले डाळ टाकते याची, हरभऱ्याची डाळ टाकते. डाळ टाकून देते कुकरमध्ये आणि मग लगेच चहा चहा करते त्याची, चहा पाणी करते त्यांना. अरे गंगूबाई, या ना, बसा ना आमच्याजवळ, गप्पा करा ना आमच्याशी जरा. हं? काही गप्पा गोष्टी सांगा ना, काय कामं चालले काय नाही.
हो ना, हो, बसते ना बसते. तुमचं सांगा, काय काम चालली तुमचे? हं?
आमची काय बाई शेतीची कामं चालली. आम्हाला काय बाई सुख आलं तुमच्यासारखं, आम्हाला जावं लागतंय रोज रोज वावरात.
असं असं. घ्या आई, तुम्ही पण घ्या ना चहा घ्या. नाही, हिला मी आता आता काही म्हणत नाही. या बायाला जाऊ दे घरी, मग सांगते हिला दर्शिक. हं? आता चहा टाकला गोड मोठं स्पेशल दुधाचा चहा केला खुशाल. या बाया का स्पेशल दुधाचा चहा पेत असन का? हां, पेत असन पाणी टाकून डुळूक मुळूक पाण्याचा. खुशाल त्यांना प्युअर गोल्डन चहा. हं? जसं काही बापाच्या घरून आणलं लई ना तिथं. वा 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 वा.
काय म्हणलं आई, काही म्हणलं का?
काही नाही काही नाही, जा तुझं कर स्वयंपाक कर. लवकर झाला पाहिजे, यांचं जाणं झालं पाहिजे घरी, जा.
हो आई, करते. बाई बोली काय करत होती बाई स्वयंपाकाची? कशाला एवढा त्रास करून घेते तू हं?
अहो तुम्ही पहिल्यांदा आला ना आमच्या घरी, तसं कसं तर पाठवू मी तुम्हाला बिना स्वयंपाकाचं? हं? मस्त आता माझ्या हातची पुरणपोळी खाऊन जा, एकच नंबर करते मी स्वयंपाक. हं?
बरं बाई, आता तुझी इच्छा आहेस तर ठीक आहे, मग कर मग.
अरे सखूबाई, तुम्ही?
हो बाई मी. काय चालू आहे का तुझं हं? काय मग काही जॉब गिबला लागली नाही तू हं?
जॉबला मी का करू बरं जॉब? तुम्हाला माहिती नाही का माझ्या पप्पांकडे किती पैसा येतं? मला काय गरज जॉब करायची?
असं होय, तुला गरज नाही होय जॉबची. ठीक आहे ठीक आहे बाई, <laughs> नको करू माय, नको करू.
का गं आई, वहिनीने चहा बनवला आणि मला चहा पण नाही दिला आणून रूममध्ये. अगं विसरली असन ती. किचनमध्ये जाऊन घेऊन ये. नाही, मी किचनमध्ये जाऊन नाही घेणार.
ए अबोली, अबोली. काय हो ताई? मला चहा घेऊन ये एक कप पटकन. हा ताई, घ्या तुमचा चहा. हो हो, जा.
बाई, अगं सुरती, आपल्या हातानं आपला चहा बनवून घ्यायचा स्वतः स्वतः. भाऊजाला एवढा त्रास नाही देऊ. ती आता स्वयंपाक करायला लागली ना, मग कशाला तिला बोलवलं का चहाला? किचनमध्ये जायचं, आपण आपला चहा गरम करून घ्यायचा का काही. असं त्रास देऊ नये दुसऱ्याला जास्त. तुला बी लोकांच्या घरी जाणार बाई.
मी माझं पाहून घेईन बाई काकू, तुम्ही असं नका बोलू बरं का. आई, काय ग, ह्या बायका कशाला आल्या इथं, हं? काय गप्प बसतो, नॉनसेन्स. काकू, तुमची लागली ना नोकरीला, हं?
हो बाई, लागली आमची. आमच्या पोरीले संस्कारी पोरी बाई. त्यांचं म्हणणे आता आपण ते शिक्षण केलं, आपल्या वडिलांनी एवढं शिकवलं, बाहेर ठेवलं आपल्याला, तर मग कशाला ना कशाला उगाचच वाया जाऊ द्यायचं हे आपलं शिक्षण? त्याच्यासाठी काहीतरी काम करायचं बा. असं पण घरी घरी वाटावाट्या केल्यापेक्षा काम केलेलं केव्हाही बरे. चार पैसे येतात हातात आणि तेवढंच आपलं फ्री जीवन जगता येतं आपल्याला. हं?
माझे नाही बाबा तसे विचार. मस्त आईस केस का आईस केसात राहायचं, करायचं, खायचं, प्यायचं मस्त. आई तर खायला भेटतं. हां, लग्न झाल्यावर बी नवऱ्याची इथं असंच करायचं, काही काम करायचं नाही, नवऱ्याच्या जीवावर ऐश करायची.
चांगला भेटतो विचार मस्त. मग गंगूबाई, लग्नाचं काही स्थळ बीळ चालू आहे का नाही पाहणं?
नाही, चालू आहे, पण मग आता कसं मनासारखं भेटत नाही ना आम्हाला. एकदम असं हायफाय आणि एकदम मोठं पाहिजे, असं सोन्या चांदीच्या ताटात खाणारे लोक आम्हाला असं पाहिजे. आम्हाला असं तसं नाही द्यायचं पाहून काही. आम्हाला बाई एकूण एक पोरगी, त्याच्यामुळं आम्हाला सगळे लाड पुरवायचे तिचे.
असं असं. हम्म, हम्म.
तुम्ही पण पाहत असाल ना मग आता मुलगा तुमच्या पोरीसाठी?
हो ना माय, चाली पाहणं. आमचं कसं आपल्याला असंच ठीकठाक पाहायचंय, लय बी हाय फाय नाही आणि लय बी गरीब नाही, आपल्यासारखं आपल्याला पाहायचंय. असं जायचंय जिथं आपल्या मुली, आपली मुलगी जिथं अशी खुश राहील बुवा, असं पाहायचं.
असं असं चालतंय. आता तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही पहा, आमच्या ऐपतीनुसार आम्ही पाहू.
ते तर आहेच मग.
झालेलं तयार स्वयंपाक आता. चला जेवायला बसूया आपण किचनमध्ये. आई चला, बसा तुम्ही पण जेवायला सगळ्यांसोबत. हं? हो माय, चाल चल, बसू बसू, चला. ताई, तुम्ही पण घ्या जेवण, चला. अगं स्वयंपाक करत होते ना तू जेवायला, तर मग मला चहा कशाला दिला तू? कळतं का तुला काही? अहो ताई, तुम्हीच मागितला ना चहा दे म्हणून, म्हणून दिला. आई, पण तू म्हणायला पाहिजे होतं ना की स्वयंपाक चालू आहे बुवा, नको म्हणून, आता चहा पिऊ नका म्हणून. सॉरी ताई, सॉरी, चुकलं माझं. बरं चला आता जेवायला. मला नाही जेवायचं, जा जेवा तुम्हीच.
बोली, लयच हुशार झाली का तू? किती छान स्वयंपाक केला तू, वाव.
हो काकू. आई, ओ आई. बोल ना. आई, मी काय म्हणतो ते, आता ह्या पहिल्यांदा आपल्या घरी आल्या ना, हां, तर यांना मग साड्या आणा मस्तपैकी. आपल्या गावातलं दुकान आहे त्याच्या तिथून. काही नाही आणायच्या, काही सणवार आहे का आता? काही नाही.
आल्या कशाला त्या? हं? रिकाम टावळ्या. बोललो तो कोण द्यायला काही काही नाही, खाऊ पिऊ घातलं तेच लई मोठी गोष्ट झाली. बस झालं, काही नाही आणा साड्या बिड्या. म्हणे की साड्या आणा, बिनला जवानाची. माझ्या स्वयंपाक बी करायची इच्छा नव्हती, पण मी तोंड घातलं ना पचकन, मग काही म्हणता नाही आलं मला.
अबोली, खूप छान स्वयंपाक केला बेटा तू, खूप छान, मस्त लगे, एकदम मस्त.
<laughs> हो का आई, हो का? तूच तर शिकवलेलं ना मला स्वयंपाक. हं? त्या दिवशी काहून पोळ्या जाळल्या होत्या का मग? इतक्या छान स्वयंपाक शिकवला आई ना, तर मग पोळ्या कोण जाळल्या त्या दिवशी?
नाही, पोळ्या नव्हत्या शिकले ना मी एवढ्या. पोळ्या आता शिकले, पण मग बाकीचं आमटी, भात, रस्सा, रस्सी हे सगळं, खीर हे आईने शिकवलेलं मला. फक्त पोळ्या नव्हत्या केलेल्या मी.
असं असं, पोळ्या शिकवायची राहिली होती वाटतं तुझी आई मग, हं? हो ना, शिकलेच नाही मी, करूनच बघितल्या नाही कधी, त्यामुळं. नाही, खरंच खूप छान स्वयंपाक केला आवडतो, एक नंबर. नाव ठेवायला कुठं जागा नाही, मस्त केला.
हा का काकू, जेवा काकू, पोटभर जेवा लगे. हं?
हो हो, आम्ही पोटभर जेवणार आहे, पोटभर. कोणी किती तोंड वाकडं इकडे केलं तरी आम्ही पोटभर जेवणार आहे. पाय कशी मला टोम नदीवर आली, पाय कशी टोम नदीवर आली, शहाणी कुठली. आई, पण तू म्हणायला पाहिजे होतं ना की स्वयंपाक चालू आहे बुवा, अन नको म्हणून, आता चहा पिऊ नका म्हणून.
ठीक आहे मग, आता निघतो आम्ही काय? हो, जा. येऊ का बाई मग? हं?
हो आई, येतो. आई, अशीच येत जाय नेहमी मला भेटायला. <laughs> अशीच येत जाय ना, मला खूप आठवण येत तुझी. हं.
अगं रडू नको. किती चांगलं आहे तुझ्या घरी हा, किती छान घर, किती छान आहे हा, मस्त. मी तर लई खुश झाले बाबा, मला तर दुःख नाही बिलकुल मी चालले तर. आणि तू का बरं रडते? हं? येत जाईन मी तुला आतून मधून भेटायला. हं? आणि फोन करत जा मला नेहमी, फोन घ्यायला लाव एक पाहुण्याला बरं का.
हो आई, हो.
रडणं बंद कर पहिले, चुपचाप चुप बस, बस चुप. ठीक आहे मग येते मी हा. हं? मस्त खुश राहा.
हो, ये ये आई, तू जा आता. गेली माझी आई, साडी पण नाही घेतली एखादी. आई, तुम्ही साडी घ्यायला नव्हते पाहिजे का यांना? हं? पहिल्यांदा आले ना ते आपल्या घरी. काय ग, उठलं सुटलं कोणी पण येईन घरी, मग सगळ्यांना साड्या घेत बसू का मी? हां, मी नाही रिकामी कोणाला साड्या घ्यायला. हो बाजूला चल, कर तुझी कामं तू. कशी घर भेटले काय माहिती मला. आणि माझी आई म्हणते लय चांगलं घर भेटले, लय सुखी घर आहे, लय सुखी आहे तू. हं.